हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहेत नागदिवे, म्हणजे चंपाषष्ठी उद्या असल्यानंतर आमच्या इकडे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी नागदिवे केले जातात. नागदिवे, वरण भात आणि भाजीचा नैवेद्य असतो. म्हणजे कोणी मेथीची भाजी वगैरे करतं, तर मी पण दरवेळेस मेथीची भाजीच करत असते, पण तसं काही नाही, त्याला मेथीची भाजीच किंवा काय घासाची भाजी, तांदुळक्याची भाजी असं असेल कुठली पालेभाजी तरी चालतं. तर मग माझ्याकडे त्या दिवशी गेले होते मी घोडेगावला, तेव्हा मावशींनी तांदुळक्याची भाजी दिली होती, तर मग ती होती म्हणून मग मी मेथीची भाजी नाही आणली. तर आता या ठिकाणी ना मी वरण भात लावून घेते. वरण भाताचं कुकर, काल पण वरण भात केलं होतं, गुरुवार होता म्हणून, आणि आता आज पण वरण भातच लावते मी, कारण वरण भाताचाच नैवेद्य असतो त्यामुळे. नाहीतर मग सलग 2 दिवस नाही करत मी वरण भात, कारण तेच तेच खाऊशी नाही वाटत त्यामुळे. आणि सध्या ना कॉफीचं खूप जास्त वेड लागल्यासारखं झालं, खूप ॲडिक्शन झालं आहे. कॉफी पाहिजेच असते दिवसातून 2 वेळा तरी. कॉफी जोपर्यंत कडू लागत नाही ना, इतकी स्ट्रॉंग कॉफी सध्या मला जास्त खूप ॲडिक्शन झालं आहे. कमी करायचं आहे ते, पण कसं कमी करावं ते समजेना, कारण खूप जास्त कॉफी नाही मिळाली तर असं कसं तरी होतं. पण चला आता ना वरण भाताचं कुकर लावून घेतलं आणि लगेच मी इथे बाजरीचं पीठ मळणार आहे नागदिव्यांसाठी. नागदिवे कोणी कोणी गव्हाच्या पिठाचं सुद्धा करतं आणि कोणी कोणी बाजरीच्या. तर आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी गव्हाच्या पिठाचेच असतात, दिवेच असतात ते, आणि नागदिवे नैवेद्य असतो. पण इकडं सासरी नागदिवेच बनवतात आणि ते त्याच्यातच दिवे पाजळले जातात आणि नैवेद्याला पण नागदिवेच असतात. तर तुम्ही आता पुढे पाहालच की कसं करते मी. तर या ठिकाणी मी पीठ मळते आहे बाजरीचं नागदिव्यांसाठी. तर थोडं घट्टच मळायचं असतं, पातळ मळून नाही जमत, भाकरीला मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं, कारण पातळ मळलं तर ते सगळे असे हे होऊन जातात, वाकडे तिकडे, त्याचा आकार एवढा व्यवस्थित येत नाही. तर या ठिकाणी झालेलं आहे बाजरीचं पीठ मळून, हाताला लागलेलं थोडंफार पीठ आहे ते काढून घेते आणि आता फायनली पूर्ण पीठ मळून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता नागदिवे करायला घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता मी नागदिवे करायला घेते. तर एकदम सिम्पल आहे नागदिवे करणं.
सगळ्यात अगोदर ना असं थोडासा लांबका शेप करत असते मी आणि त्यानंतर असं डमरूसारखा शेप देते त्याला दोन्ही साईडने आणि सिम्पली नागदिवे होऊन जातात. जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही लागत त्याला. हे नागदिवे प्रत्येकी पाच अशा प्रमाणात केले जातात. तर प्रत्येक पुरुषाचे 5. तर आता समजा माझ्या घरात आहोंचे 5 आणि बिट्टूचे 5 आणि देवाचे 5 असे 15. तर असं प्रत्येकी 5 प्रमाणात ते करायचे. पण त्या अगोदर ना मी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे, म्हणजे कढईमध्ये पाणी ठेवले आहे आणि ते गॅसवरती ठेवले उकळण्यासाठी, कारण याच्यावरती नागदिवे वाफळायचे आहेत. तर कुणी कुणी डायरेक्ट पाण्यातसुद्धा उकळतात, पण मी इथं वाफळूनच घेते, कारण ते पाण्यात उकळलं ना खूप त्याचं तुटतात पण बरेचसे ते म्हणून. तर माझ्या तिकडे माहेरी ते डायरेक्ट पाण्यातच उकळवतात, पण मी या ठिकाणी फक्त वाफळूनच घेते त्याला,
कारण मग त्यामध्ये दिवे लावायला पण शेप पण चांगला राहतो आणि नैवेद्य भरायला पण शेप चांगला राहतो. म्हणून मग त्या ह्याच्या भानगडीतच पडत नाही मी पाण्यात उकळायच्या, कारण त्यात मग खूप असं ओले ओले पण होतात आणि शेप पण त्याचा बिघडतो सगळा. त्यामुळे मग मी अशाच पद्धतीने करत असते, म्हणजे फक्त वाफवून घेत असते आणि खूप छान होतात ॲक्च्युली तर असे पण. पण काही काहींची तशी पद्धत आहे, काही काहींची अशी, तर मी असंच करत असते. नागदिवे बनवून होत आहेत तोपर्यंत साईडला कुकरच्या शिट्ट्या पण चालू होत्या आणि मग सोबतच शिट्ट्या वरण भात शिजून झाला तर फोडणी वगैरे नाही देत मी, पिल्लूला फोडणी नाही आवडत म्हणून, नाही तर फोडणीच देत असतात या वरणाला, पण त्याला फोडणीचं वरण नाही आवडत, त्याला फिक्कंच आवडतं, म्हणजे एकदम बिना फोडणीचंच. तर मग तसं वरण ठेवणार आहे आज आणि हे करणार आहे आणि दोन छोट्या छोट्या दोन भाकरी पण करणार आहे आहोंसाठी. हे जर नाही आवडलं तर मग भाकरी खातील अशा पद्धतीने. तर या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकताय की कुकरच्या शिट्ट्या पण चाललेल्या आहेत आणि पाणी पण आता छान असं तापत आलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे झालेले पण आहेत. तर फर्स्ट बॅच मी लावून घेते आता याची, म्हणजे फर्स्ट बॅचला वाफळायला ठेवून देते. तर चाळणीला या ठिकाणी तेल वगैरे लावलं आहे आणि चाळणीला तेल लावून मग त्यावरती सगळे हे नागदिवे ठेवून मग ही चाळणी अशीच कढईवरती ठेवून मग त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे ते छान वाफायले जातील. तर तुम्ही कशा पद्धतीने करता, तुमच्याकडं काय पद्धत आहे नागदिव्यांची, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे तर अशी पद्धत आहे. तर हे ना भागाभागात वेगळी वेगळी पद्धत असते, प्रत्येक गावाची पण वेगळी पद्धत असते. तर मी अशी करत असते. आणि या ठिकाणी आता मी ठेवलेले पाणी पण छान उकळलं होतं आणि आता हे ठेवलेले वाफळायला, त्यानंतर त्यावरती एक ताट असं झाकून ठेवलं आहे, म्हणजे त्याची वाफ दुसरीकडे जाणार नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी तांदुळक्याची भाजी करायला घेतली मी. तर या ठिकाणी मी परत पाणी ठेवलं आहे वाफळायला, हे सॉरी उकळायला. तर त्यामध्ये मी तांदुळक्याची भाजी घातली, कारण ही भाजी आधी शिजवून मगच परतवली जाते, नाहीतर मग त्याचे ते थोडेसे जाड असतात ना, तर ते शिजत नाही भाजीमध्ये पूर्णपणे आणि चव पण बदलते अशी. हे केल्यानंतर छान चव लागते. मी पण ही फर्स्ट टाईमच करते, मी आमच्या इथल्या ताईंना विचारून करते ते भाजी. मी पहिल्यांदाच केली, मी खाल्लेली असेल मे बी, पण केली मी पहिल्यांदाच. तर या ठिकाणी आता ते उकळत आहे तोपर्यंत मी नागदिव्यांमध्ये वातीसुद्धा भरून घेतल्यात आणि इथं बिट्टूचं चाललं आहे रिंग लाईटला झटायचं काम. आणि भाजी पण छान आता उकळली, तर आता ती गाळून घेते गाळणीमध्ये, त्याचं पाणी सगळं खाली जाईल आणि भाजी नंतर गाळून पिळून मग ती तिला भाजीला फोडणी घालते. तर या ठिकाणी आता त्या कढईमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आता तेल घातलेलं आहे. त्यानंतर सगळा मसाला जो आपला हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचा मसाला असतो तो घातलेला आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर मग हा मसाला छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी ते जे आपण आत्ता तांदुळक्याची भाजी शिजवून ठेवलेली आहे ती छान पिळून घेतली मी आणि मग ती त्यानंतर ह्यामध्ये घालायची. आणि ती घातल्यानंतर काय थोडंसंच फक्त एक वाफच काढायची, कारण भाजी ऑलरेडी शिजलेली, मसाला पण आपण छान परतवलेला आहे, त्यामुळे मग त्याला फक्त थोडंसं फक्त वाफच काढायची. आणि थोडंसं मीठ घातलं आहे मी त्यात, मीठ घातलेलं नव्हतं या अगोदर त्यामुळे. आणि त्यानंतर ते छान हलवून त्याला मस्त झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तर शिजलेली भाजी आहे त्यामुळे एवढा वेळ लागणार नाही. मग आता तोपर्यंत ते होतं आहे तोपर्यंत दिव्यांमध्ये तूप घालून घेते मी. तर ह्या दिव्यांमध्ये ना गावरान तूपच घातलं जातं, कारण ह्याची ना काजळी काढतात नंतर आणि ती काजळी घरातल्या लहान लेकरांना वगैरे असं लावतात. तर आम्हाला तर खूप क्रेज राहायचं ह्या प्रोसेसचं, ते काजळी वगैरे डोळ्यात घालायचं, मग नेक्स्ट डे आपण सगळ्यांना दाखवायचं की तुम्ही कसं लावलं, आम्ही कसं लावलं, अशा पद्धतीने सगळेजण लावायचे आम्ही लहानपणी. म्हणजे आमची जी काही गँग होती, जे काही दुसरे लेकरं होते ते सगळे लावायचे आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे एकमेकांचं बघायचो. पण आजकाल तर लेकरांना असं काही क्रेजच नाही आहे, काही वाटतच नाही. माझं बिट्टू तर लावूच देत नव्हता, तुम्ही पुढे पाहालच त्याने कसं केलं. त्याने मागच्या वर्षी तरी लावू दिलं होतं, लहान होता, या वर्षी तर त्याने लावूच दिलं नाही. कसं बसं लावलं तर ते पण खालीवर गेलं आहे सगळीकडं, त्यामुळे. आणि तुम्ही पाहालच पुढे आता त्याचं कसं लावलं आहे ते. तर या ठिकाणी आता ह्या मी सगळ्या दिव्यांमध्ये ना गावरान तूप घालून घेते. आणि तुपाने हे तुपाने दिवे पाजळल्यानंतर ना हे दिवे खातात ना, तर त्या दिव्यांची पण टेस्ट खूप छान लागते तुपामुळे. आणि कसं वेगळंच टेस्ट लागते, तंदूरसारखी नाही का, थोडंसं भाजलेले आणि गावरान तुपात भाजल्या टाईप अशी येते ती टेस्ट खूप छान लागते. तर आमच्या इकडे ना हे दिवे पाजळून झाले ना, मग नंतर जेव्हा हे दिवे वाढतात म्हणजे संपवतात व विझतात, तर मग त्यानंतर त्या वाती काढून टाकायच्या आणि नंतर ते खाल्ले जातात. हे दिवे फेकायचे नसतात, हे आपणच खायचे असतात, त्यामुळे मग ते खाल्ले जातात. तर आता या ठिकाणी ना सगळ्या वाती त्या तुपामध्ये भिजवून घेते, कारण त्या भिजल्या तर छान पेटतात, नाहीतर सगळं असं जाळच होतो ते भिजलं नाही तर कापूस लगेच जळून जातो म्हणून, आणि ते खूप वेळ टिकत पण नाहीत. त्यामुळे मग आता इथे या ठिकाणी मी सगळ्या वाती भिजवून घेतलेल्या आहेत आणि साईडला हे दोन नैवेद्य पण भरून घेतले, म्हणजे दोन मोठे केले होते Naagdive आणि त्याच्यावरती वरण भात टाकून घेतलं. तर भाजी होण्याची वाट बघत होते, मग भाजी झाल्यानंतर भाजी सुद्धा थोडी थोडी टाकली त्यावरती. तर हे दोन मोठेच करायचे असतात आणि हे बाकीचे सगळे छोटे छोटे करायचे असतात. तर या ठिकाणी आता मी याच्यावरती भाजी पण टाकून घेतली आणि भाजी टाकल्यानंतर त्याच्यावरती पण मी थोडं थोडं गावरान तुपाचं हे टाकणार आहे, कारण ते टाकतातच का, कारण त्याचं मला माहीत नाही, देवासाठी असेल मे बी काही, त्याच्यामुळे मग ते टाकले. आणि त्यानंतर त्यांना या ठिकाणी दिवे पाजळायला घेते मी. तर इथं जागा <laughs> कशीबशी जागा केली मी इथं ते ताटं ठेवायला. आणि त्यानंतर ना सगळे दिवे पेटवून घेते. सगळे दिवे पेटवता पेटवताना खूप हीट होते तिथं, हाताला खूप त्रास होतो. मला ते नंतर जाणवलं शेवटी शेवटी. अगोदर वरचे पेटून मग मी खालचे पेटवायला पाहिजे होते, मी खालून वरती गेले पेटवत पेटवत, त्यामुळे जास्त हे झालं. पण असो, केले सगळे दिवे पण छान पेटवून झालेले आहेत, म्हणजे पेटवते आहे मी. आणि एकाला एक अगोदर एक उदबत्तीने पेटवलं आणि मग बाकीचे सगळे एकाला एकच पेटवते, कारण काड्या पण खूप वाया जातात. वाया जायचं तर जाऊ द्या, पण ते राडा खूप होतो आणि प्रत्येक ह्याला वेगवेगळी काडी वडत बसायला टाईम पण खूप जातो. त्यापेक्षा हे बरं पडतं, एकाला एक एकाला एक लावून मी बाकी सगळे दिवे या ठिकाणी पेटवून घेते. तर आता या ठिकाणी ना बाकीचे पण सगळे हळूहळू दिवे मी पेटवून घेते. तर दिवे पेटवायलाच भरपूर वेळ गेला, कारण ते एकाला एक लावत मग त्याला वेळच लागला आणि काही काही वाती लवकर पेटच घेत नव्हत्या.
त्यामुळे. आणि नंतर सगळे दिवे पेटवल्यानंतर ना ते ताट इतकं सुंदर दिसत होतं ना, म्हणजे ते कॅमेऱ्यात तर ते रेकॉर्डच नाही झालं तसं, कॅमेऱ्यात नुसतं एकदम एका ठिकाणी लाईट दिसते, पण जेव्हा ते असं म्हणजे प्रत्यक्षात ताट पाहिलं ना मी, तर इतकं सुंदर दिसत होतं ते ताट आणि असं वाटत होतं की दिवाळी झाली आहे परत. आणि Devdiwaliच म्हणतात वाटतं ह्या दिवसाला, म्हणजे असं नावच आहे तसं. तर नंतर ह्याच दिव्यांनी देवांना पण ओवाळलं आणि त्या दिव्याने देवांना ओवाळल्यानंतर ते दिवे ठेवायचे आणि मग त्याच्यावरती ना एक ताट असं धरायचं आणि त्याची काजळी काढायची, असं करावं लागतं. तर या ठिकाणी आता ओवाळून झाले आणि त्यानंतर ना मग मी तुम्हाला आता सगळ्यात छान लुक दाखवते. तर मस्त असं छान वाटत होतं. ॲक्च्युली मी तो पाट ठेवला होता आणि तिथेच मी करणार होते सगळं खाली बसून, पण मग ते सगळं देवासमोर नसतं झालं म्हणून मग ते वरतीच केलं. मग म्हटलं नको, ते ते खाली करण्यात काहीच अर्थ नाही, देव वरती ना आपण ते खाली करण्यात काय पॉईंट नाही, म्हणून मी ते बसकर पण काढलं होतं आणि पाट पण काढला होता. पण असो, इथं झाली जागा. आणि त्यानंतर ना मग ते मी इथं काजळी काढून घेतली आणि आता बघा मी पिल्लूला लावताना त्याची मजा बघा फक्त.
गरम आहे बरं का.
चल बाबा, हे टिक्का लाव. गरम नाही.
इकडं ना, टिक्का नाही लावायचा. चल पटकन.
बघ मी लावणार, मला लाव रे. हो. हा, चल तुला लाव. घे. छान आहे, बाप्पाच आहे.
अगे गरम नाही ग बाबे. वर बघ माझ्याकडे बघ.
नाही, गरम नाही बाबी.
बरं डोळे झाक, डोळे झाक.
<laughs> नाही केलं, गप. हे कट कर. दाखव इकडे बघ, इकडे बघ बाब्या.
बघू डोळे. त्याने सगळं बघा किती घाणेरडं.